सर्वांना जय भीम.
जय भीम.
गेल्या दोन दिवसापासून पाचोरा तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे बऱ्याच ठिकाणी गोरगरीब कष्टकरी जो गाव कुसाच्या नाल्या खोल्यामध्ये त्याचा वास्तव्य म्हणून घरकुल त्याला मंजूर केलं जातं, अशा ठिकाणी ज्या लोकांचं या अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालं आहे, खरं तर हे दुर्दैवी आहे की अशा लोकांचा पंचनामा हा तत्काळ प्रशासनाने दखल घेत लवकरात लवकर अशा लोकांच्या पुनर्वसनाचा जो निर्णय तो तत्काळ घेतला गेला पाहिजे. त्याच्यामुळे आज समता सैनिक दलाच्या वतीने तालुक्याच्या कार्यकर्त्यांच्या समवेत ज्या ज्या ठिकाणी दलित वस्त्या आहेत, त्या ठिकाणी बौद्ध वस्त्या असतील, आदिवासी तडवी भिल्ल समाज असेल किंवा अल्पसंख्याक दलित समाज असेल, अशा लोकांना तत्काळ प्रशासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर पंचनामे करून व सन्माननीय पुनर्वसन मंत्री गिरीशजी महाजन साहेब, त्याचबरोबर तालुक्याचे आमदार माननीय किशोरआप्पा पाटील, त्याचबरोबर प्रांताधिकारी सौ भूषणजी ऐरे व तहसीलदार साहेब यांनी तत्काळ या सर्व प्रकरणाची दखल घेत या लोकांना पुनर्वसनासाठी व त्यांचं जे जे काही नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाची भरपाई म्हणून लवकर शासन दरबारी पाठपुरावा करत यांना पुनर्वसनाची संधी लवकरात लवकर निर्माण करून द्यावी.